हॅलो नमस्कार मंडळी, चला दोडक्याचं नाव घेताना नाक मुरडणारे सुद्धा ही भाजी चाटून पुसून खातील अशी एकदम झटपट बनणारे आहे. तुम्ही डब्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी घेतलेले आहे दोन दोडके एकदम ताजे मस्त. तर याच्या आपण शिरा काढून मस्त अशा बारीक फोडी करून घेणार आहोत. आपण बटाटा साळतो ना तसं याला साळून घ्यायचं बाहेरून आणि याच्या मस्त बारीक फोडी करायच्या. बघा याच्या पूर्ण शिरा काढून टाकलेला आहे. हे दोडका पटकन शिजतो आणि असं जास्त टसटस लागत नाही. त्यानंतर एक कांदा आणि टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. कढईत टाकायचं तेल, तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकायची. छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकायची. नंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. मस्त थोडासा नरम होतपर्यंत आधी तो परतून घ्यायचा. जास्त पण एकदम असा सोनेरी वगैरे करायचा नाही, थोडासा नरम होतपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा थोडासा नरम झाला आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. तो पण कांद्यासोबत मस्त परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण 2-3 हिरवी मिरची आणि 7-8 लसूण पाकळ्यांचा मी ठेचा बनवला आहे, तो टाकायचा आहे आपल्याला. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे 1 चमचा भरलेला आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून आणखी अर्धा चमचा हा ठेचा टाकू शकता. फक्त लसूण आणि हिरवी मिरची आहे. एकदम साधी सिंपल भाजी आहे, पण जे दोडका खात नाहीत ना ते सुद्धा खातील एवढीच मस्त अशी चमचमीत भाजी होते. मस्त परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ घालायचं. ते सुद्धा एक अर्धा मिनटं परतून घ्यायचं. तर बघा मस्त सर्व पदार्थ छान परतले गेलेत. यामध्ये आता आपण कापलेला दोडका टाकायचा आहे. दोडका मी कापण्याच्या आधी स्वच्छ धुवून घेतलेला होता. कापल्यानंतर शक्यतो कुठलीही भाजी धुवायची नाही. आता मस्त या मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि एकदम झटपट बनते. तुम्ही डब्यासाठी सुद्धा ही भाजी बनवू शकता किंवा वरण भातासोबत सुद्धा तोंडी लावण्यासाठी एकदम अप्रतिम लागते. आता यामध्ये आपण ज्या मिक्सरच्या भांड्यात ठेचा केला होता ना त्यातच मी अर्धा कप पाणी घालून त्यामध्ये थोडंसं घातले शिजण्यासाठी, कारण शिजलेली भाजी छान लागते. आणि यावर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं मंद गॅसवर शिजवून घ्यायचे. मध्ये मध्ये आपल्याला थोडंसं हलवून द्यायचे झाकण काढून. तर बघा एक 5 ते 7 मिनटं झाल्यानंतर मस्त आपली भाजी शिजली. त्यामध्ये मी 2 चम्मच दाण्याचं कूट घातले आणि मस्त चिरलेलं हिरवागार कोथिंबीर. दाण्याचं कूट तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण त्याने छान भाजी मिळून पण येते आणि चवदार होते. तर बघा मस्त एक 5-10 मिनटातच आपली मस्त अशी दोडक्याची भाजी तयार झाली. तुम्ही जर अशी भाजी बनवली ना तुमच्या घरात नाक मुरडणारे सुद्धा एकदम आवडीनं खातील आणि नेहमी करायला सांगतील अशी मस्त भाजी होते. तर बघा मस्त असा कलर आला आहे आणि एकदम सुंदर झाली. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.